आपलं कर्जत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत जीवनात सुख शांती कशी मिळवाल हा विषय आपण आज समजून घेणार आहोत. प्रत्येक व्यक्तीला वाटत असते आपल्या जीवनात सुख शांती प्राप्त झाली पाहिजे, पण ही सुख आणि शांती प्राप्त कशी करायची हेच माहीत नसल्यामुळे संपूर्ण जीवनभर व्यक्ती हा भटकत असतो. प्रत्येक व्यक्तीला वाटते आपल्याला मान सन्मान मिळाला पाहिजे, आपल्या जीवनातील दुःख नाहीसे झाले पाहिजे, पण त्याला दुःख नाहीसे करण्याचा मार्गच सापडत नाही. सुखी आणि समाधानी जीवन कसे जगले पाहिजे त्यासाठी आपण जीवन जगण्याची कला शिकणे खूप महत्त्वाचं आहे. जीवन जगण्याची कला शिकणे म्हणजे नेमकं काय आपण समजून घेऊया. संगीत शिकण्याची जशी कला आहे, चित्रकला शिकण्याची जशी कला आहे, वाहन चालवण्याची जशी कला आहे, तशीच जीवन जगण्याची एक कला आहे आणि ही कला जगभरात शिकवली जाते. तिचे नाव आहे विपश्यना साधना. विपश्यना साधना ही भारतातील प्राचीन विद्या आहे. ही कला शिकण्यासाठी तुम्ही कोणत्याही जाती धर्माचे असले तरी ही विद्या तुम्हाला शिकता येते. ही विद्या तुम्हाला दुःखातून सुखाकडे नेते, अंधाराकडून प्रकाशाकडे नेते आणि अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेते. आपण आपल्या जीवनाविषयीचे सत्य काय आहे हे आता आपण समजून घेऊया. आपल्या सर्वांना माहिती आहे, आपण जन्माला आल्यापासून सतत बहिर्मुखी जीवन जगत आलेलो आहोत, म्हणजे सर्व बाहेरचं जग बघत आलेलो आहोत, परंतु आपण कधीच अंतर्मुखी राहिलेलो नाही आणि राहिलो असो तर ते फक्त कोणतं तरी एखादं नाव जोडून राहिलेलो आहे, फक्त चिंतन करत राहिलो आहे, प्रत्यक्षात अनुभव मात्र घेतलेला नाही. आपण एक उदाहरण पाहू. आपल्या शरीराची माहिती आपल्याला आहे, पण आपण अनुभव घेतलेला नाही. आम्ही फक्त ऐकलं आहे. आपल्या या 3.5 हाताच्या कायेमध्ये संपूर्ण विश्व सामावलेलं आहे, पण या विश्वाची आपण अनुभूती घेतली नाही, आपण त्याचा अनुभव घेतला नाही. त्यासाठी आपण या आपल्या 3.5 हाताच्या कायामध्ये अनुभव कसा घेतात हे आज आपण समजून घेऊया.
हा अनुभव घेत असताना आपल्या लक्षात येईल की तीन प्रकारचा अनुभव आपल्याला येतो. एक आहे पहिला सुखद अनुभव असतो, दुःखद अनुभव असतो आणि तिसरा आहे दोन्ही प्रकारचे अनुभव नसतात, हे संमिश्र असतात. आपल्या शरीरामध्ये एखादी घटना घडली की शरीरामध्ये वेदना निर्माण होतात, हे आपल्या सर्वांना माहीत. त्याच वेदनेंना आपण संवेदना असे म्हणतो, त्यांना संवेदना असे नाव दिले गेले आहे. या संवेदनावरील तीन प्रकारच्या आपल्या उत्पन्न होत असतात. त्यासाठी आपल्याला आपल्या शरीरामध्ये निर्माण होणाऱ्या संवेदना पाहायला शिकवलं जातं या विपश्यना साधनेमध्ये. आपल्या संवेदना पाहिल्यानंतर संपूर्ण शरीराचे आपल्याला दर्शन होत असते. आता आपण पाहूया की आपल्या शरीरामधील संवेदना कशा पद्धतीनं पाहायच्या. यासाठी विपश्यना साधना शिकत असताना ती क्रमाने का शिकली पाहिजे हे आपण समजून घेऊया. म्हणजेच डोक्याच्या मध्यभागापासून ते पायाच्या बोटापर्यंत आणि पायाच्या बोटापासून ते डोक्याच्या मध्यभागापर्यंत विपश्यना ही क्रमाने आपली शिकली पाहिजे. त्यामुळं काय होतं की संपूर्ण शरीरामध्ये संवेदना आपल्याला निर्माण झाल्याच्या साक्षात्कार होतो किंवा आपल्या त्या संवेदनांची जाणीव होत असते. परंतु या संवेदना पाहत असताना आपण त्या संवेदनांकडे समतेनं आणि साक्षी भावाने पाहावयास लागते. ही विद्या शिकत असताना आपण एक लक्षात घेतले पाहिजे, आपले मन हे स्थिर ठेवलं पाहिजे, कारण आपल्या शरीराशी आपल्या अंतर्मनाचे नाते हे जोडलेले आहे. म्हणून अंतर्मनाला जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर पहिल्यांदा संवेदना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सारे विश्व हे प्रतिक्षण बदलत आहे, म्हणून त्याला भवसंसार असंही म्हटलं जातं. आता हे सर्व घडत असताना प्रत्येक घटना घडते त्या पाठीमागे काहीतरी कारण आहे आणि त्या कारणाचे काही परिणाम आहेत. तर ते आपण कारण आणि परिणाम कसे आहेत ते समजून घेऊया. उदाहरण घ्यायचं झालं तर बी आहे तर त्याचा परिणाम झाड आहे, म्हणजे कारण बी आहे, परिणाम हे झाड आहे. तशाच पद्धतीनं आपण जर पाहिलं, जर आपण ऊसाचं बी लावलं तर त्या ठिकाणी ऊसच उगवणार आहे. जर आपण लिंबाचं बी लावलं तर त्या ठिकाणी लिंबूच उगवणार आहे. म्हणजे जर गोड फळाचं बी आपण जर पेरलं तर त्यातून गोडच फळ निर्माण होणार आहे. जर आपण आंबट फळाचं बी जर रोवलं तर त्यातून आंबट फळच निर्माण होणार आहेत, आंबट फळं येणार आहेत. हा निसर्गाचा नियम आहे.
तसेच आपल्या प्रत्येक माणसाच्या कर्माचं बीज आहे. जसे आपण कर्म करू तसं आपल्याला फळ येणारच. हा देखील निसर्गाचा नियम आहे. आपण या ठिकाणी उदाहरण साठी पाहूया की जर दूषित कर्मानं जर आपण खून केला तर त्याचं फळ आपल्याला सजा होते, जेलमध्ये जातो. जर आपण दूषित कर्म ठेवून जर चोरी केली तर त्याचं फळ आपल्याला सजा होते, जेलची सजा होते. हे आपल्याला माहीत आहे. म्हणजे जसं आपण कर्म करू तसं आपल्याला वाईट फळे मिळणारच. आता आपण पाहूया की कर्म हे कशा पद्धतीचे प्रकारात मोडतात. तीन प्रकारे आपल्याला कर्म हे आपले समजून घेता येतील. पहिलं आहे कायाने आपले कर्म होत असतात, वाणीने आपले कर्म होतात आणि एक मनाने आपले कर्म हे होत असतात. यामध्ये आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की काया आणि वाणीपेक्षा मन हे कर्म प्रमुख आहे आणि हे काया आणि वाणी हे आपले बाह्य रूप आहे. आपण एका गोष्टीवरून समजून घेऊया. आपण रस्त्यावरून जात असताना समोरून एखादा नावडता व्यक्ती आपल्या समोर आला तर आपल्या मनात लगेच कर्म तयार होतात, ते वाणीतून प्रकट होतात, नंतर कायेतून त्याची प्रकटीकरण अजून होत असते. म्हणजेच त्याला नावडती व्यक्ती दिसली तर वाईट कर्म आपले मनात निर्माण होतात, वाणीने ते प्रकट होतात आणि मग कायेतून आपण काहीतरी कृती ही होत असते. हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. परंतु कर्म करत असताना आपली चेतना भावना कशी असते हे खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यावर खूप अवलंबून आहे. आपली चेतना आणि भावना कशा प्रकारचे असते या दोन घटनांवरून आपण पाहूया. पहिली घटना आहे, एक श्रीमंत माणूस धन घेऊन जंगलातून चाललेला आहे. त्याला वाटेत एक दरोडेखोर भेटतो. तो दरोडेखोर त्या श्रीमंत माणसाकडे धन मागतो, पण तो माणूस त्याला धन देत नाही आणि त्यामुळे तो दरोडेखोर त्याला चाकूने मारतो आणि त्याचं धन घेतो. त्यामध्ये त्या श्रीमंत माणसाचा मृत्यू होतो. ही एक घटना आपण पाहिली. दुसरी घटना आपण पाहूया. एक आजारी पेशंट डॉक्टरकडे जातो. डॉक्टर त्याला तपासतो आणि तपासल्यानंतर सांगतो की त्याला ऑपरेशन करण्याची खूप गरज आहे, पण तो पेशंट ऑपरेशन करत असताना त्या ठिकाणी मरतो. आता या दोन्ही आपण जर गोष्टी पाहिल्या, ह्या घटना पाहिल्या तर आपणास असे लक्षात येईल की ह्या एकच आहेत, परंतु ह्या घटना एक नाहीत.
पहिले घटनेचा आपण जर या ठिकाणी संदर्भ घेतला किंवा विश्लेषण केलं तर आपल्या लक्षात येईल की त्या चोराची दूषित भावना होती, त्याचा खून करण्याचा त्या ठिकाणी त्याची भावना होती. तर दुसऱ्या घटनेमध्ये आपल्याला लक्षात येईल की त्या डॉक्टरची चेतना भावना ही त्या पेशंटला वाचवण्याची होती, परंतु ते करत असताना त्या ठिकाणी दुर्घटना होते आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू होतो. पण त्या डॉक्टरची चेतना आणि भावना ही चांगली असते. आणखीन आपण कर्माच्या संदर्भात समजून घेऊया की कर्म हे कशा पद्धतीनं चालत असतात. आपण एक बैलगाडीचं जर उदाहरण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की जेव्हा बैलगाडी चालत असते त्यावेळी बैलही समोर असतात आणि त्यांच्या पाठीमागून बैलांच्या त्या बैलगाडीचं चाक हे बैलांच्या पाठीमागे हे चालत असतं. त्या पद्धतीचे कर्म हे चालत असतात, आपल्या पाठीमागे हे चालत असतात. म्हणून जसे तुम्ही कर्म कराल तसंही फळ त्या पाठीमागे हे चालत असतं. त्यासाठी जर आपल्याला कर्म चांगले करायचे असतील तर त्याचं बीज देखील चांगलंच आपल्याला पेरलं पाहिजे. उदाहरणार्थ जर आपण शांतीचं बीज टाकलं तर त्याचा परिणाम काय येणार? शांततेचाच येणार. जर बी आपण अशांतीचं टाकलं आपल्या शरीरात तर अशांतताच निर्माण होणार. म्हणजे कारण आहे बीचं आणि परिणाम आहे शांततेचं. कारण आहे बीजचं, त्याचा परिणाम आहे अशांतीचं. म्हणून आपण बीज टाकत असताना कोणत्या पद्धतीचं बीज टाकतो हे खूप महत्त्वाचं आहे. यासाठी आपल्या मनावर पहारा ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण मनावर पहारा कसा ठेवणार? मनावर पहारा ठेवण्यासाठी, मनावर नियंत्रण ठेवण्यासाठी विपश्यना साधना ही खूप महत्त्वाची आहे. ती साधना मनावर पहारा ठेवण्याचं, मनावर नियंत्रण ठेवण्याचं काम करत असते. आता आपण पाहूया कर्म करत असताना आपली चेतना भावना कशी असते, ही चेतना भावना निर्माण कशी होते. त्याचे चार खंड आहेत चेतनेचे, त्या भावनेचे. ही चेतना चार खंडामध्ये कशी विभागली आहे हे आपण पुढच्या भागात सविस्तरपणे पाहणार आहोत. तर आपण शांतपणे हा व्हिडिओ पाहिला असेलच तर सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि आभार.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.